बनवलं का पॅकेट?
कुठला आहे?
हे प्रदीप आवारी बँगलोरचा आहे.
नाही, कुठला आहे ते? बँगलोरचा आहे.
एक किलो सोडे आहेत.
बँगलोरला चाललेली आहे सोडे. आणि काय काय?
एक किलो एक किलो सोडे, एक किलो जवळा आहे.
कोलिम आहे एक किलो, ambadi आहे एक किलो,
त्याच्यानंतर एक किलो आंबाड आहे. हा, आणि त्यांचे दहा बांगडे आहेत.
बांगडे सुद्धा आहेत,
आणि हा खाडा आहे पाव किलो.
खाडा पाव किलो आहे.
हा, त्यांची ऑर्डर आहे ही.
ही बँगलोरला जाते, ही बँगलोरला जाऊ दे.
हा, त्याच्या त्याच्यानंतर राजेंद्र गोविंद चौधरी, हे पालघर.
अजून कुणाची आहे? चौधरी कुठले आहेत? पालघर. पालघर त्यांचेही सोडे आहेत एक किलो, बघी अर्धा किलो.
हा, त्यांचा त्यांचे पण एक किलो सोडे आहेत. त्याच्यानंतर ही बगी आहे अर्धा किलो.
अरे मंडळी, कशी आहात सर्वजण? बघताय काय? अजून सुद्धा ऑर्डर नाही केलं तुम्ही आमच्या या कोकणच्या श्रीवर्धनच्या सुक्या मासळीला. ही बघा, ही बघी आहे. हे सोडे तर आमचे एक्सपोर्ट होत आहेत.
ही आंबाड आहे. ही bombil आहे ते
बघा, वेगवेगळी सुकी मासळी आपल्याला योग्य भावात मिळणार आहे. आपल्या या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा आणि मिळवा
कोकणची सुकी मासळी.
ताजी ताजी सुकी मासळी.